कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा शहरामध्ये आक्षेपार्ह मजकूर शेअर केल्याप्रकरणी तळा पोलिसांकडून एकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शोएब नौशाद खाचे, राहणार वरचा मोहल्ला असे सदर आरोपीचे नाव असून त्याने औरंगजेबाच्या फोटोसह आक्षेपार्ह मजकूर लिहून आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती प्रसिद्ध केले होते. ही पोस्ट बऱ्याच हिंदू तरुणांनी पाहिल्याने त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला. त्यांनी ताबडतोब तळा पोलीस ठाणे गाठून धार्मिक भावना भडकवल्या प्रकरणी सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांनी सदर तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्यावरती आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध करून जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी तसेच धार्मिक भावना भडकवल्याप्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 299 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीला तळा पोलिसांनी ताब्यात घेतले असून घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.